नमस्कार मित्रांनो, जय भगवान मंडळी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी किशोर गीते आपले स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या आलेलो आहे चंदनपुरी या देवस्थानात. मित्रांनो, चंदनपुरी या देवस्थानाचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर या अगोदरच अपलोड केलेला आहे. मित्रांनो, चंदनपुरी हे उत्तर महाराष्ट्रातलं प्रति जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. या चंदनपुरीलाच मित्रांनो खंडेरायांनी बानुबाईचे मेंढरं मारले होते अशी आख्यायिका आहे.
आम्ही यात्रेत जे यात्रेत भाविक येणारे असताना त्यांची तळे आरती करून देतो. आम्ही वाघे मंडळी आहे. तळे आरती केल्यानंतर त्यांचे देव नाचवायचं हे सगळं आम्ही काम करतो. चंदनपुरी क्षेत्रात खंडोबा मंदिरात चे नाव वाघोजी दादाजी शिरसाट म्हणून आहे. चंदनपुरीचे रहिवासी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंदिरातच हे काम करतो आम्ही. तळे आरती भर करण्याचं जे भाविक येतात त्यांची तळे आरती करून देतो.
आणि बानू ही या चंदनपुरीचीच होती, त्यामुळं या चंदनपुरी देवस्थानाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, या परिसरातील किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि आपले नवस बोलतात. इथं तळी उचलण्याचे कार्यक्रम केले जातात. याशिवाय जागरण गोंधळाचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होतात. मित्रांनो, सध्या चंपाषष्टी आहे आणि चंपाषष्टीनिमित्त या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे आणि चंपाषष्टीनिमित्त या ठिकाणी तळी उचलण्याचे कार्यक्रम केले जात आहे. माझ्या पाठीमागं तुम्हाला या ठिकाणी तळी उचलण्याचे कार्यक्रम करून देताना लोक तुम्हाला इथं दिसत असतील. या ठिकाणी तळी उचलण्याचे कार्यक्रम केले जातात. तुम्ही या ठिकाणी यायचं आणि हे तळी उचलण्याचा कार्यक्रम तुमचा करून देतात. त्या बदल्यात काही दक्षिणा या ठिकाणी घेतल्या जाते. अशाच प्रकारे या ठिकाणी जागरण गोंधळसुद्धा केले जातात. आणि मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये या ठिकाणी पौष पौर्णिमेला मोठी जत्रा असते आणि या पौष पौर्णिमेला सुद्धा या ठिकाणी जागरण गोंधळाचे कार्यक्रम होतात, तळी उचलण्याचे कार्यक्रम होतात आणि या ठिकाणी मोठी जत्रा जानेवारीमध्ये भरल्या जाते. मित्रांनो, ज्या प्रकारे आपण पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकला होता त्यावेळेस या ठिकाणी जत्रा नव्हती, त्यामुळं हा स्पेशली या चंपाषष्टीचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ आपण बनवतो. आणि सध्या चंपाषष्टी असल्यामुळं या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे आणि सर्व भाविक भक्त या ठिकाणी जमलेले आहेत. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हेच ते चंदनपुरी देवस्थान. मित्रांनो, येथे चंपाषष्टीनिमित्त तसेच जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या पौष पौर्णिमेनिमित्त हजारो भाविक या ठिकाणी जमतात.
चंदनपुरी हे देवस्थान मालेगाव या शहरापासून जवळच आहे. शिवाय धुळे शहरापासूनही याचं अंतर कमी येते. तुम्हाला जर चंदनपुरीला जायचं असेल तर तुम्ही धुळ्यावरून सुद्धा जाऊ शकता आणि मालेगाव या शहरावरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. मित्रांनो, चंदनपुरी हे उत्तर महाराष्ट्रातील प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. मित्रांनो, हे मंदिर असं प्राचीन असं मंदिर आहे आणि या मंदिराचं बांधकामही काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे. चंदनपुरी हे बाणाईचं गाव असल्यामुळं आणि याच ठिकाणी खंडोबारायांनी बाणाईचे मेंढरं मारल्यामुळं या ठिकाणाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, ह्या दोन्ही आख्यायिका ह्याच ठिकाणाशी संबंधित आहेत. बाणाईचं हे गाव आहे आणि त्यामुळंच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात. मित्रांनो, चंपाषष्टीला हे संपूर्ण प्रतिजेजुरी चंदनपुरी ही सोन्यासारखी होते. सर्वत्र भंडारा उधळलेला असतो आणि या ठिकाणी चालू असतात ते तळी उचलण्याचे कार्यक्रम, जागरण गोंधळाचे कार्यक्रम. अशा प्रकारे ही नगरी संपूर्ण गजबजून जाते. शिवाय जानेवारी महिन्यामध्ये पौष पौर्णिमेनिमित्त सुद्धा या ठिकाणी मोठी जत्रा भरते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरे केले जातात. मेन गेटमधून आत गेल्यानंतर हा मंदिराचा हा गाभारा आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये जाता येते. आतमध्ये गेल्याच्यानंतर खंडोबाराया आणि बानू तसेच म्हाळसाबाई या तिघांची अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. सोबतच या ठिकाणी भंडारा आणि आरती चालू असते. मित्रांनो, या ठिकाणी असलेली ही मूर्ती अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपण बाहेर पडू. मित्रांनो, व्हिडिओच्या एंट्रोमध्ये ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी तळी भंडाराचे कार्यक्रम करवून दिले जातात, अशाच प्रकारे या ठिकाणी हा एक तळी भंडाराचा कार्यक्रम होताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी ही जी मंडळी आहे त्यांना वाघ्या मंडळी म्हणतात आणि हे काही दक्षिणेच्या मोबदल्यामध्ये या ठिकाणी तळी भंडार करवून देतात. मित्रांनो, अशाच प्रकारे या ठिकाणी जागरण गोंधळाचे सुद्धा कार्यक्रम करवून दिले जातात. आता त्या ठिकाणी जसं चंपाषष्टी असो किंवा जानेवारी महिन्यामध्ये असलेली पौष पौर्णिमा, अशा वेळेवर या अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होतात. मित्रांनो, सर्वदूर महाराष्ट्रातून आणि उत्तर महाराष्ट्रात आणि मित्रांनो महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राच्या उत्तर भागातून या ठिकाणी अनेक भाविक येतात आणि आपली तळी भंडार असो किंवा जागरण गोंधळाचे कार्यक्रम या ठिकाणी येऊन करतात. प्रतिजेजुरी हे उत्तर महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असं ठिकाण आहे. मित्रांनो, या मंदिराच्या जवळच मोरणा नदी वाहते आणि या मोरणा नदीच्या पात्रामध्येच खंडोबाने बाणाईची मेंढर मारली होती. ती मोरणा नदीसुद्धा या मंदिरापासून अगदी जवळच आहे. या मंदिराच्या जवळच मोरणा नदी वाहते.